नमस्कार, Sudha's Food Recipe आज आपण एक वेगळ्याच पद्धतीची मिक्स अशी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा कढईमध्ये पाणी आपल्याला उकळत ठेवायचं आहे एक पातेलभर, आणि पाणी उकळलं की त्यामध्ये सगळ्या पालेभाज्या छान स्वच्छ निवडून धुवून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला ह्या उकळत्या पाण्यात घालायच्या आहेत. त्याचबरोबर एक टोमॅटो आहे, उभा उभा कापून घेतलेला आहे. पालेभाज्या बघा, मी इथे पालक, मेथी, कोथिंबीर आणि चुका घेतलेला आहे. त्यानंतर एक बटाटा, त्याचे देखील मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. एक कांदा आणि एक गाजर आहे, त्याचे देखील मोठे तुकडे करून मी घेतलेले आहेत. बघा, ह्याच्यामध्ये एखादी भाजी आपल्याकडे अवेलेबल नसेल किंवा कमी जास्त प्रमाण असेल तर काहीही फरक पडत नाही. भोपळा घेतलेला आहे, एक मूठभर त्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि एक दोन पेरूच्या फोडी आहेत त्या देखील कट करून घेतलेल्या आहेत आंबटपणासाठी, आणि मस्त लागतात पेरूच्या बिया दाताखाली छान लागतात. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तिखटपणासाठी, लसणाच्या 4-5 पाकळ्या, आणि हे सगळं ह्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा, सगळ्या भाज्यांचं प्रमाण मी अंदाजे घेतलेलं आहे, तुम्ही हे कमी जास्त करू शकता. त्यानंतर हिरवे मटार आणि भाजलेले शेंगादाणे, हरभऱ्याची डाळ 1-2 चमचे स्वच्छ धुवून ती देखील घेतलेली आहे. आणि हे सगळं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हरभऱ्याच्या डाळीमुळे मस्त भाजी छान एकजीव व्हायला मदत होते आणि शेंगादाणे जे आहेत ते दाताखाली खाताना जेव्हा येतात तेव्हा खूप छान टेस्टी लागतात. आणि सगळं जे आहे त्याच्यामध्ये प्रोटीन, फायबर, फॅट सगळं मिळावं ह्या अनुषंगाने हे सगळे पदार्थ ह्या भाजीमध्ये मिसळलेले आहेत. छान आता ह्याला मध्यम गॅसवरती झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे भाज्या लवकर शिजतात आणि त्यांचा रंग देखील छान हिरवा राहतो. बघा, छान आता शिजलेल्या आहेत भाज्या. आपण त्यातला एखादा बटाटा घेऊन चेक करून बघूयात शिजलाय का नाही. तो आता छान मऊ झालेला आहे. जर झालं नसेल, शिजलं नसेल तर आणखीन 1-2 मिनिट आपण त्याला शिजवून घ्यायचं आहे, पण झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक चाळणी किंवा असा हा तळणीचा जो झारा असतो त्याच्याने ह्या भाज्या सगळ्या निथळून एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत.
आणि हे पाणी जे खाली राहतं ते टाकून द्यायचं नाही आहे, ते पाणी आपण परत भाजीसाठी वापरणार आहोत, कारण या भाज्यांमधलं सगळं सत्व ह्या पाण्यातच आलेलं असतं विरघळून, त्यामुळे आपण हेच पाणी परत वापरणार आहोत. तर फक्त ह्या भाज्या मऊ करून घेण्यासाठी म्हणून आपण ह्या पाण्यातून निथळून एका भांड्यात काढून घेत आहोत बघा. आणि थोडीफार डाळ पाण्यामध्ये खाली तशीच राहिली तरी चालते. आता आपण ह्या भाज्या एखाद्या पोटॅटो स्मॅशरनी किंवा वाटीनी किंवा पेल्याच्या बुडानी अशा पद्धतीने मऊ करून घ्यायची आहेत. आपल्याला अगदी ह्याची काही पेस्ट करायची नाही आहे, थोडंसं आपल्याला एकसारखं व्हावं म्हणून ह्या सगळ्यांना जसं आपण पावभाजीला स्मॅश करून घेतो सगळ्या भाज्या, तशा ह्या भाज्या आपण स्मॅश करून घेऊयात. बघा छान शिजलेल्या आहेत, त्यामुळे लगेचच मऊ होतात आणि छान एकजीव मिळून देखील येतात मस्त. आता आपण हे सगळं आपलं एकसारखं करून झालं की हे जे आपलं कढईमध्ये पाणी आहे ते अजूनही गरमच आहे, त्या पाण्यामध्ये हे सगळं मिश्रण भाज्यांचं आपण परत एकदा मिक्स करूयात. आणि सध्या गॅस बंद आहे. ह्या भाज्या सगळ्या ह्याच्यात घातल्यानंतर परत आपल्याला गॅस ऑन करायचा आहे. पाण्यामध्ये छान एकसारखे मिक्स होतात बघा लगेचच. आता हे सगळं जे आपण मिसळून घेतलेलं आहे ते ह्याच्यामध्ये आपण पाण्यामध्ये मिक्स करूयात. बघा भाज्या छान एकसारख्या मिळून आलेल्या आहेत आणि सगळे रंग दिसत आहेत त्याच्यामध्ये, हिरवा, पिवळा, लाल वगैरे. मस्त पौष्टिक जितका आहे तरी देखील चविष्ट देखील तितकीच आहे ही भाजी. आणि अगदी थोड्या थोड्या सगळ्या भाज्या घालून देखील भरपूर कढईभर ही भाजी तयार होते आणि सगळ्यांना पुरेल अशी ही बनते भाजी. आता आपण ह्याच्यामध्ये सगळे मसाले घालूयात. एक छोटा चमचा हळद पावडर आणि लाल तिखट एक छोटा चमचाभर. मी इथे बॅडगीचं तिखट घालणार आहे, कारण आपण हिरव्या मिरच्या देखील भाज्यांमध्ये घातलं होतं, त्यामुळे तिखटाचा अंदाज घेऊन त्यानुसार तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर एक मोठा चमचा भरून चांगला कांडलेला कांदा लसूण मसाला इथे मी घेतलेला आहे. हा सोलापुरी कांदा लसूण मसाला आहे, त्याच्याने चव खूप छान येते. त्यानंतर मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि हे सगळं भाजीमध्ये आपण पहिला मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण गॅस ऑन करणार आहोत आणि छान ह्या भाजीला आणखीन एक उकळी येऊ द्यायची आहे. बघा आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तोपर्यंत आपण इकडे त्याची फोडणी करून घेऊयात.
आता एका छोट्या कडल्यामध्ये एक डावभर आपण तेल घेऊयात आणि तेल छान तापलं की मग त्यामध्ये आपण मोहरीचे दाणे टाकूयात. त्यांना देखील छान तडतडू देऊयात. तडतडले की गॅस बारीक करायचा आणि मग ह्याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर घालायची आहे. गॅस एकदम बारीक करायचा आहे, नाहीतर हळद लगेच करपते. यामध्ये देखील एक चमचाभर हरभऱ्याची डाळ धुवून घेतलेली आहे. आलं लसूण खिसून घेतलेलं आहे, एक वाळलेली लाल मिरची आणि खोबऱ्याचे काप आणि शेंगादाणे आपल्याला ह्या फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहेत. आलं लसणाचा खमंग वास येईपर्यंत आपल्याला ही फोडणी होऊ द्यायची आहे, म्हणजे गॅस बारीक चालू ठेवायचा आहे बघा. आणि शेंगादाणे भाजलेलेच आहेत, त्यामुळे ते काही जास्त आपल्याला तळायची गरज नाही आहे. बघा आता लसणाचा मस्त वास यायला लागलेला आहे. आता गॅस आपण बंद करूयात आणि मिरच्या देखील जास्त आपल्याला करपू द्यायच्या नाही आहेत, म्हणजे त्यांचा रंग छान लाल राहील. आपण ह्या फक्त सजावटीसाठी म्हणून ह्या मिरच्या वापरणार आहोत. आता गॅस बंद केलेला आहे. आता इथे 2 चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चांगलं एक वाटी दीड वाटी पाणी घालून आपल्याला त्याचं एकसारखं असं त्याला कालवून घ्यायचं आहे. आपली भाजी छान एकसारखी मिळून यावी म्हणून आपण त्याला हे पीठ लावणार आहोत. आणि जर आपण डायरेक्ट भाजीमध्ये पीठ घातलं तर त्याच्या गाठी गाठी होतील, कारण आपली भाजी गरम आहे. त्यामुळे आपण ह्याला असं पहिल्यांदा एका भांड्यामध्ये कालवून घेऊयात एकसारखं आणि जरी गाठी काही झाल्या तरी चमच्याने त्या अशा फोडून घ्यायच्या आहेत. छान एकसारखं कालवलेलं हे पाणी आपण ह्या उकळत्या भाजीमध्ये घालूयात. बघा मस्त भाजी आता उकळलेली आहे, रंग पण एकदम सुंदर आलेला आहे आणि वास तर अतिशय खमंग येतो आहे. थोडासा दाटपणा येतो आपण असं पीठ लावलं की. छान मिळून आलेली आहे बघा भाजी. अगदी आता 2च मिनिटामध्ये ही जी आपण डाळीचं पिठाचं पाणी घातलेलं आहे ते छान शिजलं जातं बघा. आणि जी आपण फोडणी करून ठेवली होती ती वरून फोडणी आपण ह्याला घालणार आहोत आता मस्तपैकी. आणि आपली ही भाजी आता मस्त तयार झालेली आहे. भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत, कशासोबतही ही भाजी खूप सुंदर लागते, खूप छान आहे. नक्की रेसिपी ट्राय करून बघा, कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.